जयभिम. मी vishwanath pawar, माझं गाव तिवडी या ठिकाणाहून बोलत आहे. चिपळूण तालुक्यातील, रत्नागिरी जिल्ह्यातील अतिशय उंचावरचं गाव आहे माझं. अतिशय निसर्गरम्य असं गाव आहे.
ठीक आहे, ये म्हणे. मनी आला, मनी आला.
माझं घर आहे, हे भावाचं घर आहे. काम करतो आहे. सगळा परिसर आहे. हे सगळी आमच्या आईची फॅमिली आहे.
आई शपथ. तो वेदांत माहिती आहे ना, सेम.
तो आवाज काढ आयुष, आवाज काढ.
सुटली सुटली सगळी सुटली. बघा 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 बघा. मारुडी मारुडी गड्या, उडी मार. अबे, मी वर आहे. या या या. याचं काय चाललंय बघा तुम्ही. बघा. ओ हो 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 हो.
हे सगळ्या फॅमिलीतले नवीन मेंबर आहेत.
त्यांची भांडणं दाखव.
ए बघ बघ बघ. ए बाय, काय तू सांग त्यांना. मॅटर केली मॅटर. मॅटर मॅटर.
ए, मारू नको, मारू नको.
ही त्यांची आई, चार सहा पोरांची आई. हे मुसके बघा यांची जो. हे लागलं बाटी. पांढऱ्याचं काही जगा वेगळं. बाय बाय. नाही नाही, इथं कुत्रं बघ, इथे. इथं खेळतात ए, ए, तू चप्पल घाला पाय म्हणून.
पाय भरशील तिथे.